श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचे पारायण केले आणि माझ्या आयुष्यात मोठा चमत्कारच घडला. स्वामींनी मला साक्षात दर्शन दिले. पारायण करत असताना स्वामी साक्षात माझ्या बाजूला येऊन बसायचे. जर तुम्हालाही हा अनुभव अनुभवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही देखील असे गुरुचरित्राचे पारायण केले तर तुमच्या आयुष्यात बदल हा नक्कीच घडेल आणि स्वामींची अपार कृपा होईल. पण व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुमचाही स्वामींवर नितांत विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे शब्द आपण रोज ऐकतो, पण जेव्हा आयुष्य चहूबाजूंनी संकटांनी घेरलेलं असतं, मार्ग सापडत नाही, तेव्हा मदतीला येतो तो गुरूचरित्र हा महान ग्रंथ. मी सुद्धा अशाच एका वळणावर होते जिथे फक्त अंधार होता, पण एका पारायणाने माझं आयुष्य कसं बदललं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. घरात कटकटी आणि मनामध्ये प्रचंड अस्वस्थता. मी खूप उपाय केले पण काहीच साध्य होत नव्हतं. शेवटी एका गुरुबंधूंनी मला सांगितलं की स्वामींवर श्रद्धा ठेव आणि गुरुचरित्राचे सात दिवसाचे नियमबद्ध पारायण कर. मी पारायणाला सुरुवात केली आणि मला जो काही अनुभव आला तो अत्यंत विलक्षण होता. ते सात दिवस म्हणजे माझ्या आयुष्यातील सर्वात शिस्तबद्ध आणि शांत दिवस होते. पहाटे लवकर उठून स्नान करणे, सुचिरभूत होऊन स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावणे आणि संपूर्ण एकाग्रतेने त्या ओव्या वाचणे. सुरुवातीला वाटलं होतं खूप कठीण जाईल, पण प्रत्येक दिवशी प्रत्येक अध्यायासोबत माझं मन हलकं होत गेलं. तिसऱ्या दिवशी तर मला असा अनुभव आला की साक्षात स्वामीच माझ्या शेजारी बसून माझं वाचन ऐकतायत. एक विलक्षण ऊर्जा घरात जाणवू लागली. पारायण पूर्ण झालं आणि चमत्कार व्हावा तशा गोष्टी घडू लागल्या. सगळ्यात मोठा बदल म्हणजे माझं डोकं शांत झालं. मला एक विलक्षण मानसिक शांतता मिळाली. संकटाशी लढण्याची ताकद मिळाली. जे काम अनेक महिन्यांपासून अडकलं होतं ते पारायणानंतर अवघ्या पंधरा दिवसात मार्गी लागलं. घरातील कलहाचं वातावरण थांबून एक आनंदी वातावरण निर्माण झालं. गुरूचरित्र म्हणजे केवळ पुस्तक नाही, तर ती एक शक्ती आहे. पण लक्षात ठेवा, पारायण करताना फक्त वाचायचं म्हणून वाचू नका. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. पारायणाचे नियम, ब्रह्मचर्य, सात्विक आहार हे संपूर्ण नियमबद्ध पद्धतीने पाळा, तेव्हाच तुम्हाला ही विलक्षण अनुभूती येईल. फळाची अपेक्षा करण्यापेक्षा स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करा.
आज माझं आयुष्य बदललंय, कारण माझ्या पाठीशी माझे स्वामी आणि गुरुचरित्राचे आशीर्वाद आहेत. तुमच्याही आयुष्यात कितीही मोठं संकट असू दे, एकदा स्वामींवर विश्वास ठेवून गुरुचरित्राचा आधार घेऊन तर बघा, स्वामी नक्कीच हात देतील. त्यांच्यावर नितांत विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण कसे करतात आणि त्याचे काय काय नियम आहेत याविषयी अत्यंत सविस्तर माहिती हवी असेल तर यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा आणि हा आपल्या स्वामी परिवारामध्ये सहभागी नक्की व्हा. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.